नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा झाडाबद्दल बोलणार आहोत ज्याला साक्षात लक्ष्मीचं झाड असंही म्हटलं जातं. या झाडावर कर्करोगासारख्या गंभीर आजारावर उपयोगी ठरेल अशी संशोधने सुरू आहेत. हे झाड म्हणजे लक्ष्मीतरु. या झाडाचं वैज्ञानिक नाव हे सिमारुबा असं आहे. हे झाड साधारणतः मध्य ते दक्षिण अमेरिका या ठिकाणी जास्त आढळतात, पण भारतात सुद्धा याची आता लागवड केली जाते. लक्ष्मीतरु या झाडाला लक्ष्मीचं झाड असंही म्हटलं जातं, कारण ते समृद्धी, आरोग्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. लक्ष्मीतरु या झाडाची उंची साधारण पंधरा ते वीस मीटर इतकी असते. या झाडाची पाने थोडी मोठी व हिरव्या रंगाची असतात, तर फुलेही पांढऱ्या रंगाची असतात, तर बिया काळपट व तेलकट असतात. लक्ष्मीतरु हे फक्त एक सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आहे. आयुर्वेद आणि आधुनिक संशोधन या दोन्हींमध्ये या झाडावर अभ्यास सुरू आहे. काही प्रयोगशाळा संशोधनांमध्ये कर्करोगाच्या पेशींवर याचा परिणाम दिसून आला आहे. पण औषधं घेण्यापूर्वी डॉक्टरांचा क सल्ला घेणेही महत्त्वाचे आहे. मित्रांनो, लक्ष्मीतरु हे फक्त आरोग्यासाठीच नाही तर पर्यावरणासाठीही तितकेच महत्त्वाचे आहे. हे झाड कोरड्या जमिनीतसुद्धा तग धरून राहतं व जमिनीची होणारी धूपही थांबवतं. निसर्गात असे असंख्य झाडे झुडपे आहेत जी की आपल्याला आरोग्य देऊ शकतात. लक्ष्मीतरु त्यापैकी एक अनमोल देणगी आहे. मग विचार कसला करताय? आपणही निसर्गावर विश्वास ठेवूयात व विज्ञानासोबत चालत त्याचा योग्य तो फायदा घेऊ. Thank you. Stay connect with Nisarga Sakhi.